भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव चूक केली म्हणून भगवंताची आठवण आली. माझे नाव नितेश दिलीपजी कोंडलकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आम्ही मार्गात येण्याअगोदर माझ्या कुटुंबात 2 भाऊ, बहीण, आई वडील आणि आजी असे एकूण 6 सदस्य होतो. मला दारूचे व्यसन होते. मी वर्षातून 365 ही दिवस दारू पीत असायचो आणि कामाला सुद्धा नाही जायचो. दिवसभर दारूच्या शोधात असायचो. त्यामुळे माझी मानसिक आणि शारीरिक परिस्थिती खूप खराब झाली होती. दारूशिवाय राहणे कठीण झाले होते. घालायला कपडे मिळाले नाही तरी चालेल, पण दारू हवी होती. माझ्या आईच्या अंगात भूतबाधा होती. ती रात्री 2 वाजता उठून स्वयंपाक करायची, काही पण बनवायची आणि शिव्या द्यायची. तिला परिवाराची ओळख सुद्धा नव्हती आणि माझे वडील सुद्धा खूप दारू प्यायचे. यामुळे माझ्या परिवारात 2 वेळेचे जेवण सुद्धा मिळत नव्हते. माझ्या कुटुंबात फक्त माझा भाऊ कमवायचा आणि तो 16 तास प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करून महिन्याला 7,000 रुपये कमवायचा. माझ्या आईच्या भूतबाधेमुळे व माझ्या दारूच्या व्यसनामुळे परिवाराला रोज त्रास व्हायचा. मला दारू सोडण्याकरिता मप्र मधील वडचिचोली येथे हनुमान दरबार येथे नेले होते. याकरिता आम्हाला 1000 रुपये खर्च आला, तरी पण मी दारू सुटली नाही. त्यानंतर माझ्या आईच्या भूतबाधेकरिता अनेक प्रकारची वैद्यवाणी केली. बाजारगाव कोंढाळी येथील वैद्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला घराची बांधणूक करायला सांगितली. याला जवळपास 5,000 रुपये खर्च आला, पण आराम मिळाला नाही. त्यानंतर बुटीबोरी येथील एका वैद्याकडे नेले, त्याने त्यांच्या कुलदैवत जवळ नेण्यास सांगितले. छिंदवाडा येथे आम्ही 12,000 रुपयांची गाडी करून गेलो होतो. तेथे नागाच्या मूर्तीची पूजा करायला सांगितली, तरी पण आराम मिळाला नाही. त्यानंतर त्याच वैद्याने आम्हाला सांगितले की माझ्या गावातील एका व्यक्तीने बाहेरचे केले आहे तर त्याला दवाई द्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या व्यक्तीच्या शेतात त्याला एकटे पाहून 5 मुलं तोंडाला रुमाल बांधून गेलो आणि त्याला औषध पाजून त्या शेतातून पळून गेलो. तो व्यक्ती बेहोश झाला व त्याला शेताजवळील काही लोकांनी दवाखान्यामध्ये भरती केले.
तो वाचला, पण त्याने अज्ञात व्यक्तीच्या नावाने पोलीस तक्रार केली. यामुळे मी गाव सोडून जवळपास एक महिना बाहेर राहिलो. मात्र मला आराम मिळाला नाही. यानंतर दवाखाने केले, त्यामध्ये CT scan, X ray, रक्त तपासणी केली. सर्व टेस्ट नॉर्मल आल्या. याकरिता जवळपास 30,000 रुपये खर्च झाले होते. त्यानंतर त्यांनी पागलखाना दवाखाना नागपूर येथे नेण्यास सांगितले. तेथे आईला 2 शॉक सुद्धा दिले. काही दिवस भरती ठेवले, आराम मिळाला, पण घरी आणल्यानंतर आणखी जसेच्या तसेच झाले. यानंतर माझ्या दादावर जवळपास 1,50,000 रुपये कर्ज झाले व तो 17 तास नोकरी करू लागला. एका दिवशी 2 कंपन्यांमध्ये काम करू लागला आणि ते कर्ज खंडवू लागला. शेवटी हताश होऊन आईचा इलाज करणे बंद केले. आता मरेल म्हणून तिला त्याच स्थितीवर सोडून दिले. माझ्या काकाजीकडे आधीच परमात्मा एक मार्ग स्वीकारला होता. त्यांच्याकडे नववे हवन होते. माझ्या घराच्या अंगणात तेथे एका सेवकाच्या मार्गदर्शनात ऐकले की हा मार्ग स्वीकारल्यामुळे भूतबाधा नष्ट होते. हे ऐकल्यानंतर माझ्या दादाने मार्ग स्वीकारायचे ठरविले, पण माझे वडील व मी तयार नव्हतो. आम्ही मार्ग स्वीकारत नसल्यामुळे माझे दादा आईला घेऊन बुटीबोरी येथे किरायाने राहायला गेले. दादा बुटीबोरी येथेच नोकरी करतात. या काळात 23 फेब्रुवारी 2016ला नंदुरबार येथे दारू सोडविण्याकरिता माझ्या भाऊजीने मला नेले व मी दारूचे व्यसन सोडले. तेथे मला जवळपास 5,000 रुपये खर्च आला व तेथे एक ताईत गळ्यात घालण्यास दिले. यानंतर मला माझ्या दादाने बुटीबोरीला राहण्याकरिता नेले. कारण मी परत गावात राहील तर माझे व्यसन पुन्हा चालू होईल आणि बुटीबोरीत राहील तर त्याच्यावर असलेले कर्ज खंडवण्यास मदत मिळेल, त्यामुळे मी काही काम सुद्धा करेल. दादाने मला मार्ग स्वीकारण्याबद्दल सांगितले व मी हो नाही असे म्हणू लागलो. मग आम्ही तिघेही बुटीबोरी परिसरातील मार्गदर्शक श्री नत्थूजी झाडे यांच्याकडे गेलो. त्या अगोदर दादाने त्यांना विचारले होते की माझा भाऊ मार्गात येण्यास तयार नाही तर त्याला मी माझ्यासोबत ठेवू शकतो काय? तर मार्गदर्शक काकाजींनी म्हणाले, असे जमणार नाही, तिघांना पण मार्ग स्वीकारावा लागेल, अन्यथा त्याला जवळ ठेवता नाही. आम्ही काही दिवस वेळ मागितला व 13 मार्च 2016ला आम्ही काकाजीकडे गेलो. त्यांना पूर्ण दुःख सांगितले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे रूमची साफ सफाई केली, गळ्यातले ताईत, धागे, दोरे काढले.
पूर्ण देवी देवतांचे विसर्जन केले, रूमची पेंटिंग केली आणि आम्ही 14 मार्च 2016ला कार्याची पहिली ज्योत लावली. 3, 7, 11, 21 दिवसांच्या कार्यामुळे आम्हाला जवळपास 40% आराम मिळाला. माझी आई आम्हाला ओळखू लागली, भूतबाधा कमी झाली आणि आमचे 2 वेळेसचे जेवण बनवू लागली. आधी कोणतेच काम करत नव्हती. अशा प्रकारे आम्हाला 1 वर्ष झाले, पण पुरेपूर आराम मिळत नव्हता. तर मग आम्ही बुटीबोरी परिसरातील चर्चासत्र येथे चर्चा बैठकीत एकदा गेलो. तेथे आम्हाला आमच्या काही चुका कळल्या आणि काही अनुभव ऐकण्यास मिळाले. हळूहळू आम्हाला चर्चा बैठकीची आवड निर्माण झाली. आम्ही आमगाव, देवळी, त हिंगणा, जी. नागपूर या गावी राहण्यासाठी आलो. तेथे माझा चुलत भाऊ राहत होता व आमचे मूळ गाव तेथून 5 किलोमीटर अंतरावर होते. आम्ही तेथे किरायाने राहू लागलो व मार्गदर्शक बदलविले, कारण आम्हाला हिंगणा जवळ पडत होता. मग आम्ही मार्गदर्शक श्री कृष्णाजी भिल, वानाडोंगरी यांच्याकडून कार्य सुरू केले. ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करू लागले. 2 महिन्यात त्या गावात रुपये 3.75 लाखाचे घर विकत घेतले. आता मी माझा एक अनुभव सांगतो. माझा मार्गावर 1% सुद्धा विश्वास नव्हता. मी जबरदस्तीने जुळल्यासारखा जुळलो. मला माझ्या कंपनीत ऑफिसमध्ये जेवण देण्याचे काम असते. त्या जेवणाचे पैसे मला कॅन्टीनमध्ये द्यायचे होते. मी तेथे पूर्ण पैसे न देता त्यातील काही चोरी करायचो. मला हे सुद्धा कळत होते की हे चुकीचे आहे, कारण आपण रोज सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये म्हणतो, चोरी करणे बंद करणे, पण मी ते मुद्दाम करायचो. जवळपास मी हे कृत्य 1.5 महिना केले, पण मला काही झाले नाही. एके दिवशी मला माझ्या साहेबांच्या टेबलवर काचाखाली काही पेपर लावायचे होते. तो काच मी वर उचलला तर त्या काचेचे 2 तुकडे झाले. त्या काचेची किंमत जवळपास 22,000 रुपये एवढी होती. तेव्हा मला माझी चूक कळली व भगवंतावर विश्वास झाला. मी भगवंताला तेव्हाच माफी मागितली व शब्द दिला की मी जीवनात कधीही चोरी करणार नाही. भगवंताने मला माफ सुद्धा केले. तेव्हापासून मी या मार्गाची माहिती घेऊ लागलो व आज मी प्रत्येक शनिवारी न चुकता चर्चा बैठकीत जातो. आता मी चर्चा बैठकीत संचालन, आभार प्रदर्शन, वक्तव्य देणे व भजन सुद्धा करतो.
माझ्या लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. नाव नितेश दिलीपजी कोंडलकर. पत्ता आमंगाव, देवळी, त हिंगणा, जी. नागपूर. मार्गदर्शक श्री कृष्णाजी भिल, वानाडोंगरी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.